जलसंपदा विभागातर्फे सन 2011 ते सन 2012 तसेच 2013 मध्ये सरळ सेवा भरती संदर्भात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार व भ्रष्टाचार झालेला असून त्या संदर्भात वारंवार तक्रार अर्ज निवेदन देऊन देखील कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे या भरतीतील भ्रष्टाचाराच्या विरोधात आझाद समाज पार्टीचे उत्तर महाराष्ट्र युवा अध्यक्ष मुकेश गांगुर्डे यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी करून देखील कुठल्याही प्रकारची चौकशी करण्यात आली नाही.
ठिकाणी आमच्या आझाद समाज पार्टीच्या वतीने जे जलसंपदा विभागाच्या समोर आमरण उपोषण चालू आहे, या उपोषणाचा आज तिसरा दिवस असून आज या उपोषणाला समाजरक्षक मान्य अर्जुन नाना पगारे यांनी भेट दिली असून त्यांनी आपला पाठिंबा या ठिकाणी दर्शवला आहे. या उपोषणाचा विषय असा आहे की 2011, 12 आणि 13 मध्ये दिव्यांग तथा सरळ सेवा जी भरती झाली होती, तर या भरतीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून गैरमार्गाने बरेचसे अधिकारी यांनी आपले नातेवाईक, मित्रपरिवार यांना या भरतीत गैरमार्गाने सामील करून घेतलेले आहे. तसेच सर्वात महत्त्वाचा मुद्दा, यांनी धोक्याने SC आणि STच्या जागांवरती जनरलच्या जागा भरलेल्या आहेत. हा संपूर्ण बहुजन समाजासाठी एक खूप मोठा धोका आहे. त्याचबरोबर दिव्यांगांचे खोटे प्रमाणपत्र सादर करून त्या ठिकाणी इतर व्यक्तींना भरण्यात आले, त्यांच्या नातेवाईकांना भरण्यात आले, अशा प्रकारचा हा खूप मोठा घोटाळा आहे. तसेच या सर्व प्रक्रियेमध्ये जलसंपदा विभागात कार्यरत असलेले एक शिपाई, शेख नामक शिपाई, हा गेली 5 वर्ष त्याच्या ड्युटीवर हजर नसतानाही शासनाच्या वतीने त्याला पगार दिला जात होता. काही दिवसापूर्वी आझाद समाज पार्टीने त्याच्या विरुद्ध एक पत्र दिलं की याची SITची चौकशी करण्यात यावं, तर ह्या अधिकाऱ्यांनी यांचा भांडाफोड होऊ नये म्हणून त्या व्यक्तीचं आमच्या पत्रानंतर 8 दिवसामध्ये त्याचा आता गेले 8 दिवस झाले निलंबन झालेलं आहे. आमची अशीच मागणी आहे की ह्या भरती प्रक्रियेत धोक्याने ज्या लोकांची पदं भरले गेलेत, शासनाची फसवणूक करून जे लोक पदं भरले गेले त्या प्रत्येकाचं निलंबन झालं पाहिजे. तसेच तत्कालीन जे काही अधिकारी कर्मचारी होते यांचंही निलंबन झालं पाहिजे. काही अधिकारी हे सेवानिवृत्त झालेले आहे, सेवानिवृत्त अधिकाऱ्यांची संपत्तीची चौकशी झाली पाहिजे, त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे, अशी आमची मागणी आहे. जोपर्यंत हे निलंबनाचे पत्र आमच्यापर्यंत येत नाही आम्ही हे उपोषण सोडणार नाही. आम्ही इथं बसलेच असणार आहे. भाई चंद्रशेखर आझाद तसेच महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांच्या नेतृत्वात हे उपोषण सुरू आहे.
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, निलंबन होत नाही, हे उपोषण असंच सुरू राहील.
भरतीच्या वेळेस झालेल्या विविध समाजातील तरुण मुलांवर किंवा युवतीवरती अन्याय झालाय, त्याचे जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, अशी गवाही समाजरक्षक अर्जुन नाना पगारे यांनी दिली. यावेळेस या प्रसंगी आयुब बनी खान, नितीन निकम, सागर कटारे, तुषार सूर्यवंशी, अमोल भाऊ आहेर, संदीप भाऊ मोरे, गणेश निकम, भरत राजपूत, गणेश सलवार, शशिकांत आहेर, मनोज हिरे, सुमित काळे आदी उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.